नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे महाराष्ट्रात पोलीस भरतीला नंबर वन ठरलेले आपले tikkar marathi YouTube चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. भरपूर जणांच्या कमेंट्स आलेले आहेत आणि आज लाईव्हला खूप जणांनी मला विचारलं की मॅडम आपला पुण्याचा पेपर घ्यायचा बाकी राहिलाय, पुण्यामध्ये सामान्य विज्ञानाचे जे क्वेश्चन आले होते मॅडम ते आपण घेतलेले नाहीये. सो तुमच्या सगळ्यांसाठी मी काय करत आहे, रेकॉर्डिंगमध्ये हे देत आहे, तर तुम्ही किती आन्सर बरोबर लिहिलेले आहे हे तुम्ही आज चेक करून घ्यायचं. ठीक आहे, लेक्चरला शेवटपर्यंत बघा, दहा मिनिटाचंच लेक्चर आपलं होणार आहे, व्हिडिओ आपला दहा मिनिटाचाच असणार आहे. तर हा पेपर कुठला आहे, पुणे ग्रामीण शिपाईचा झालेला पेपर. ठीक आहे, आता लेटेस्ट झालेला पेपर आहे दोन दिवसाआधी. तर पुणे ग्रामीण शिपाई पेपरमध्ये सामान्य विज्ञानाचे कोणते क्वेश्चन आले आणि त्याचं काय आन्सर येईल हे आज आपण इथे बघणार आहोत. सेशनला पहिले लाईक करायचं आहे आणि लिंकला, सेशनच्या लिंकला, व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला प्रश्न ट्वेंटी टू नंबरचा आहे सायन्सचा. काय दिलेला आहे, फॅरेडचा विद्युत अपघटन नियम कशाशी संबंधित आहे. काय विचारलं इथे की फॅरेडचा जो विद्युत अपघटन जो नियम होता तो कशाशी संबंधित आहे. तुम्हाला व्यवस्थित बघा दिसतंय ना सगळ्यांना व्यवस्थित? ओके, आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल क्वेश्चन आन्सर. तर हा कशाशी संबंधित आहे, तर तुम्हाला ऑप्शन मध्ये दिलं होतं सममूल्य भार, रेणुभार, अणुभार आणि प्रोटॉन. तर काय येईल आपला आन्सर, तर फॅरेडचा जो विद्युत अपघटनाचा जो नियम होता तो आहे सममूल भाराशी, म्हणजे काय तर सममूल्य वजनाशी. आता सममूल्य वजन म्हणजे काय की बघा विद्युत अपघटनाच्या नियमामध्ये आता सममूल्य वजन जे आहे ते कशानुसार आहे, ते इलेक्ट्रोलाइट्स जे असतात सीमेवरती, जे इलेक्ट्रोलाइट्स असतात बघा, हम्म ठीक आहे, जे इलेक्ट्रोलाइट्स असतात जे अशा सीमेवरती असतात त्यांच्यामध्ये त्यांच्या त्यांच्याशी काय होतं, हम्म त्यांचे जो विद्युत प्रवाह होणारा असतो त्याच्यातला जो रासायनिक बदल आहे, हे जे इलेक्ट्रोलाइट्स आहे याच्यामधून जो विद्युत प्रवाह होतो याच्यामध्ये जो रासायनिक बदल आहे आणि वापरलेल्या विद्युत धारेचा, ठीक आहे, आणि वापरलेली जी विद्युत धारा आहे त्याच्यातून वाहणारा जो रासायनिक बदल आहे तो एकमेकांशी काय असतो, समानुपाती असतो. काय असतो, समानुपाती म्हणजे काय, पॅरलल असतो, parallel to each other. Okay, हे आपण कशात शिकलेलो आहोत, बॅच मध्ये पण घेतलेलं आहे ना आपण, हे आपल्या बॅच झाली होती, बॅच मध्ये ही आपण हे घेतलेलं आहे आणि आपण पीवायक्यू मध्ये हा क्वेश्चन घेतला होता. सो ज्यांना पूर्ण कन्सेप्ट नाही समजली तर त्यांना याचा आन्सर तरी समजला असेल I hope, है ना. मग याचा आन्सर काय येणार आहे, पर्याय नंबर ए योग्य, सममूल्य भार. काय येणार आहे, पर्याय नंबर ए आपला येणार आहे योग्य. ओके, आता बघा नंतरचा थर्टी ट्वेंटी थ्री नंबरचा क्वेश्चन दिलेला आहे, ध्वनी तरंगांचे प्रसारण डॅश डॅश मधून होत नाही. मग मी हा प्रश्न लेटेस्ट मध्ये घेऊन आली होती, कुठे आपल्या आत्ताच्या युट्यूब युट्यूबचे जे आपले लाईव्ह होत आहे, युट्यूबच्या जे आपल्या सिरीज होत आहे त्याच्यामध्ये मी हा प्रश्न घेऊन आलेली होती की ध्वनी तरंगांचे प्रसारण डॅश डॅश मधून होत नाही, स्नायूतून, द्रवातून, वायूतून, निर्वात जागेमधून. ठीक आहे, कशातून होत नाही मग? तर बघा ध्वनी तरंगांचं प्रसारण होण्यासाठी माध्यमाची गरज असते. मग स्नायू, द्रव, वायू हे माध्यम झाले. ठीक आहे, क्रमानुसार स्नायूमध्ये सगळ्यात जास्त ध्वनीचं प्रसारण केलं जातं, तर निर्वात जागेतून प्रसारण होत नाही, म्हणजे इथे आपला आन्सर येणार आहे पर्याय नंबर डी योग्य, निर्वात जागा. का बरं? कारण माध्यमामध्ये असलेल्या रेणूंच्या अणूंच्या कंपनामुळे ध्वनीचं प्रसारण होतं. निर्वात जागा म्हणजे आकाशातली जी जागा जिथे हवा नाहीये जास्त, ठीक आहे, जिथे हवा नाहीये, मग हवा नाहीये म्हणजे कुठलं मीडियम नाहीये, मग निर्वात जागेमध्ये ध्वनीचे प्रसारण होत नाही, म्हणून पर्याय नंबर डी आपला काय येईल, योग्य येईल. इतकं कळलंय सर्वांना? तर पटकन कळलं असेल तर सेशनच्या लिंकला शेअर करून सेशनला लाईक करून घ्या एकदा. तर पुढचा आपला क्वेश्चन आहे ट्वेंटी थ्री नंतर ट्वेंटी नाईन नंबरचा. ओके, तर आपण जाऊया आता डायरेक्ट ट्वेंटी नाईन नंबरच्या क्वेश्चन वरती. तर बघा सगळे आपले जे क्वेश्चन होते ते व्यवस्थित, ट्वेंटी एट नंबरचाही क्वेश्चन आपलाच आहे बघा, वॅक्सिन बद्दलचा क्वेश्चन दिलेला आहे, दिसतोय सर्वांना व्यवस्थित? हम्म ठीक आहे. तर बघा काय दिलेला आहे प्रश्न. प्रश्न सांगितलेला आहे की पूर्णपणे भारतात विकसित केलेली रोटावॅक बी वॅक्सिन पूर्वपात्र चाचणीमध्ये यशस्वी ठरली. ही वॅक्सिन कोणत्या आजारासाठी दिली जाते? रोटा वॅक्सिन विचारलेली आहे. ही जी रोटा वॅक्सिन आहे ही कुठे विकसित झालेली आहे? भारत बायोटेक, म्हणजे भारताच्या कंपनीमध्ये. भारत बायोटेक ही भारताची कंपनी आहे ज्यामध्ये ही जी लस आहे ही काय केली गेली आणि रोटा व्हायरसचे जे ही इन्फेक्शन होतात त्या सगळ्यांवरती ही लस चालते. ठीक आहे, मग तुम्हाला ऑप्शन मध्ये दिलेला आहे dengue, diarrhoea, polio and cancer. तर लहान बाळांमध्ये किंवा असं लहानच मुलांमध्ये जे अतिसार होतो म्हणजे जो डायरिया होतो याच्यासाठी ही वॅक्सिन दिली जाते, म्हणून इथे पर्याय नंबर काय येणार आहे बी योग्य, डायरिया. अतिसारासाठी लहान मुलांमध्ये ही व्हायरस ही दिलेली जाते. तरी सुद्धा आपण आन्सर कीचा वाट बघू, आन्सर कीचा वेट करू. ठीक आहे, आन्सर की मध्ये कुठलं ऑप्शन येतंय हे पण बघणार आहोत आपण. कॅन्सर येऊ शकतं का? ठीक आहे, पण ते येणार नाही, शक्यता नाहीच आहे, पण तरी सुद्धा एकदा आपण वेट करणार आहोत, कारण जे अतिसार होतं, जे डायरिया होतं, रोटो व्हायरसमुळे जे इन्फेक्शन होतात त्यावरती ती लस दिली जाते. सो म्हणून आपला इथे आन्सर डायरिया येऊ शकतं, तरी सुद्धा आपण एकदा आन्सर की मध्ये चेक करून घेणार हे आन्सर. ओके, then आहे पुढचा प्रश्न जो की आत्ताच आपण लेटेस्ट घेतलेला आहे ना पोलीस भरतीमध्ये. आता पोलीस भरतीच्या चॅनलला आपण जे पोलीस भरतीमध्ये जे प्रश्न घेतो, जे सिरीज मध्ये घेतो त्यामध्ये आलेला आहे लाईव्हला. ठीक आहे, लाईव्ह मध्ये मी हे क्वेश्चन घेतलेला आहे. बघा, समुद्राची खोली डॅश डॅश या परिमाणात मोजतात. कशात मोजली जाते समुद्राची खोली? मील मध्ये, नोटोकॉल मील मध्ये, फॅदम मध्ये की यार्ड मध्ये?
ठीक आहे, कशामध्ये मोजली जाणार आहे समुद्राची खोली ही? तर समुद्राची खोली मोजण्यासाठी सोनार तंत्रज्ञान विकसित केलं गेलं. सोनार तंत्रज्ञान म्हणजे साऊंड नेव्हिगेशन अँड रेंजिंग हे तंत्रज्ञान विकसित करण्यात आलं. मग ह्याच्यामध्ये प्रतिध्वनी म्हणजे इको साऊंड्सच्या माध्यमातून काय केलं झालं गेलं, समुद्राचं अंतर मोजल्या मोजायला मदत झाली. पण आता ह्याचं आन्सर काय येईल मग? इथे काय दिलेलं आहे, कोणत्या परिमाणात मोजतात, परिमाण विचारलं म्हणून आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर तीन योग्य, फॅदम. फॅदम मध्ये मोजली जाते. मग फॅदम मध्येच का असं तुमच्या डोक्यात जर प्रश्न आला असेल तर काय येईल? आता आता याला काय म्हटलं जातं, फेदोमीटर म्हटलं जातं. ठीक आहे, काय म्हटलं जातं, फेदोमीटर. आता यातील फेदो म्हणजे फॅदम आणि मीटर म्हणजे उंचीचं एकक. ठीक आहे, याला काय म्हटलं जातं, फेदोमीटर. लिहून देते इथे फेदोमीटर. आता फेदो म्हणजे काय, हम्म फेदो म्हणजे काय, फेदो म्हणजे फॅदम. ठीक आहे, आणि मीटर म्हणजे काय, तर उंचीचं एकक म्हणून फेदोमीटर. ओके, मग समुद्राची खोली जी आहे ती फॅदम या परिमाणात मोजली जाते. ओके, सगळ्यांना समजलं असेल तर प्रत्येकाने सेशनच्या लिंकला शेअर करा, सेशनला प्रत्येकाने लाईक करून घ्या. ओके, पुढचा क्वेश्चन आहे बघा थर्टी नंबरचा. थर्टी नंबरचा क्वेश्चन, मतदारांच्या बोटावर लावण्यात येणाऱ्या शाईमध्ये डॅश डॅश याचा वापर केला जातो. तुम्ही सारखं सारखं एकच व्यक्ती जाऊन चार वेळेस मतदान देऊ नये म्हणून ते काय करतात, शाई लावतात, जी एकदम डेंजर बसते आपल्या बोटांना, निघत नाही लवकर, ती असते सिल्वर नायट्रेट. पर्याय नंबर सी काय येईल योग्य. सिल्वर नायट्रेट जो आहे त्याच्यामध्ये म्हणजे ह्या शाईमध्ये कशा कशाचा मिक्सचर असते ही शाई, सांगता येईल का तुम्हाला? कशाची मिक्सचर असते ही? हिच्यासोबत अल्कोहोल पण असतं सिल्वर नायट्रेट सोबत, ह्याचे मिश्रण असते ही, आणि ही बोटांवरती ना लगेच पंधरा ते चाळीस सेकंदामध्ये सुकून जाते. मग ही जर पंधरा ते चाळीस सेकंदामध्ये सुकली तर त्याच्यानंतर आपल्याला तिला मिटवता येत नाही, म्हणजे तिला आपल्याला अजिबात काढता येत नाही. ठीक आहे, तर आता हे झालेले आपले प्रश्न, I think इतकेच प्रश्न होते का आपले तीस पर्यंत? हो, तर आपले हे होते आजचे क्वेश्चन, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस बघितले आपण आणि बावीस, तेवीस. ठीक आहे, तर हे होते आपले पुणे ग्रामीण पुणे ग्रामीण शिपाईला आलेले क्वेश्चन होते सामान्य विज्ञानाचे. तर ह्याच्यामधले आपण सगळे प्रश्न घेतलेले आहेत, असा एकही नवीन प्रश्न ह्याच्यात आला नाही. पाच प्रश्न आहे, पाच पूर्णच्या पूर्ण आपण घेतलेले होते. तुम्हाला व्यवस्थित तुम्ही जे आन्सर दिलेले आहे, जे आन्सर केलेले आहे ते बरोबर आहे का, ह्याच्याशी मॅच झाले का, हे एकदा चेक करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. ठीक आहे, काही अडचण असेल तर ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे, काही कन्सेप्ट क्लिअर नसेल होत तरी सुद्धा सांगायचं आहे. ठीक आहे, तर किती जण किती आपले बरोबर आलेले हे एकदा चेक करून घ्यायचंय. भेटूया पुन्हा new exam, new paper, new topic आणि न्यू क्वेश्चन सोबत. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best. चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचंय आणि तुम्ही अजूनपर्यंत ॲप डाउनलोड केलं नसेल तर tikkar marathiचा ॲप सुद्धा डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि असाच स्टडी करण्यासाठी रोज लाईव्ह लेक्चर होतात आपले, दहा वाजेपासून आपले लाईव्ह लेक्चर सुरू होत आहे. मुंबई पोलीस भरतीसाठीचं स्पेशल सिरीज आपण घेत आहोत, ज्याच्यामध्येच हे क्वेश्चन मी घेतले होते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर अभ्यास करत असणार आहात, यूट्यूबचे लाईव्ह बघत असणार आहात रोज, तर तुम्हाला पेपर देणं अवघड नाहीये. ठीक आहे, तर सगळ्यांनी रोजचे दहा वाजेपासूनचे जे लाईव्ह लेक्चर सुरू होतात, सगळ्यात पहिले सामान्य विज्ञानाचंच असतं दहा वाजता, सो ते लेक्चर सुद्धा कंटिन्यू करायचे आहे. चला, बाय बाय, टेक केअर, जय हिंद, thank you.